कंद या ठिकाणी चाललेलं वारकऱ्यांसाठी अन्नदान म्हणजेच बेसन भाकरी. लाखो लोकांना ह्या ठिकाणी बेसन भाकरीचं अन्नदान केलं जातं. एवढी मोठी संस्था पाहिलं का, सुंदररित्या हे अन्नदान केलं जातं. पाहिलं, जबरदस्त मोठं अन्नदान. हा बेसन. किती दिवसापासून हे अन्नदान केलं जातं माऊली?
चार दिवसापासून.
चार दिवसापासून. हे कुठल्या संस्थेचं आहे का कसं?
हे संस्थान मी माऊली मित्र मंडळ नांदेडचे आहे.
नांदेडचे. अच्छा. आणि किती वर्षापासून परंपरा आहे चालू आहे?
आठ वर्षापासून, हे नवं वर्ष आहे.
असं आहे का? म्हणजे नऊ वर्ष झाले अविरत वारकऱ्यांची सेवा चालू आहे. अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे. त्याचा कार्यक्रम बघितले का? ह्या चपात्या हा अशा पद्धतीने केल्या जातात चपात्या. ह्या का हे चपात्या पाहिलं का? हो, पाहिले का हे चपाती? चार दिवसापासून वारकऱ्यांसाठी हे अन्नदान चालू आहे. चोवीस तास सेवा. एवढं मोठं हे माऊली संस्थान नांदेड. पाहिलं का? हे असं जबरदस्त वारकऱ्यांसाठी जेवणाचं ठिकाण तरडगाव या ठिकाणी. पाहिलं का? लाखो वारकऱ्यांना या ठिकाणी अन्नदानाची सेवा, अन्नदान, बिसलरीचं पाणी आणि चहा याचं वाटप केलं जातं. अशी ही भव्य आणि दिव्य काय मिळतं. कांदा पोहे, बेसन चपाती, बेसन चपाती, डेस ठेसा, चहा, कॉफी असंच विसावलेला वारकरी पाहिलं का? त्याचं चाललेलं वाटप बघितलं का? इथं चहा त्या ठिकाणी संस्थेच्या लोकांसाठी असणारी सुव्यवस्था पाहिलं. हे संस्थेचे सेवा करणारे सर्व.
स्पेशल चहासाठी दुधाचा टँकर पाहिलं का? स्पेशल दूध वाहतुकीसाठी म्हणजे चोवीस तास उत्कृष्ट क्वालिटीचे चहाचे वाटप केले जाते. इथं बघितलं का चहा, हो का, ह्या ठिकाणी चहाचे वाटप पाहिलं का, चहा संपूर्ण चहाचे वाटप ह्या ठिकाणी चहाचे वाटप केले जाते. संपूर्ण चहाचे वाटप. कस काय मावा चहा? हा, चहाचे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी माऊली.
पंढरीची वारी जगामध्ये लय भारी.
पंढरीची वारी लय भारी माऊली.
बर माऊली, ही कुठली संस्था तुमची?
हे नांदेडची
नांदेडची. पण संस्थेला नाव असेल की माऊली?
आहे ना, माऊली मित्र मंडळ नांदेड.
हा, काय? माऊली मित्र मंडळ संस्था नांदेड. अच्छा, ही किती दिवसापासून सेवा चालू आहे?
हे नववं वरी चालू आहे, चालू आहे.
नववं वर्ष. अरे वा वा वा. तुमची सेवा करणारे लोक टोटल किती आहेत ह्याच्यामध्ये?
टोटल आमचे पाचशे माणूस आहे, पाचशे माणूस
हा, पाचशे सेवा सेवक, पाचशे सेवक.
सेवक.
बर, ही अविरत सेवा चालू आहे. इथं काय काय सेवेमध्ये? हा,
तेलंगणा तेलंगणा
तेलंगणातून. अच्छा, बर, ही म्हणजे चोवीस तास सेवा चालू.
चोवीस तास
आ, इथं काय काय मिळलं जातं तुमच्याकडं?
तर मिळालं जातं पिठलं भाकर, चाय, पोहा इतकं मिळालं, चटणी, मेडिकल, हॉस्पिटल पण आहे.
हा हा हा. अच्छा, हा, असं आहे का? बर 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 बर. तुम्हाला आनंद मिळतो का वारकऱ्यांची सेवा करून? हा, तुका म्हणे संत सेवा हाच माझ्या पूर्वजांचा ठेवा. म्हणजे त्या म- संत तुकोबारायाच्या वचनाप्रमाणे तुम्हाला सेवा करणं म्हणजे फार आनंद वाटतो, आहे का नाही? बर, तुमचा वारीचा आणि ह्या संतांची जे मांदियाळी निघाली याच्याबद्दल काय थोडस अनुभव सांगचाल का आम्हाला?
थोडं सांगता येत नाही. आम्ही तेलुगू, आंध्रा तेलंगणातले, आम्हाला तेवढं म- मराठीत येत नाही एवढं.
बर, तो ब- तेलंगणा म्हणजे मराठी येत नाही एवढं.
एवढं येत नाही.
बर बर बर. राजा, तुझं प्रॉपर गाव कुठलं?
माझं गाव कंधार, नांदेड कंधार.
तालुका? कंधार. अच्छा, म्हणजे खास इथं सेवेसाठी. ओके, धन्यवाद धन्यवाद.
बघितलं का? चिडचिड चिड पावसाची चिडचिड चालू आहे. सतत धार पाऊस, सकाळी नऊ वाजल्यापासून पावसाचे सतत धार आणि या सतत धार चालू असताना सुद्धा अविरत सेवा करणारी ही संस्था आणि संतांसाठी होणार आहे तर भाविकांसाठी अन्नदान, म्हणजेच श्रद्धा भक्ती भाव तिथे देव असं जाणणारी ही संस्था. आणि या संस्थेमध्ये अशा सतत धारा पावसाचे चालू असताना सुद्धा चोवीस तास अन्नदान केलं जातं. म्हणजेच माणसात देव पाहणारी ही संस्था. आणि पूर्ण मेडि मेडिकल म्हणजेच वारकऱ्यांच्या दवा पाण्याची ह्या ठिकाणी सोय केली जाते. पाहिलं का? हे संपूर्ण दवा पाण्याची इथं सुविधा केली जाते. हे संपूर्ण मेडिसिन पाहिलं का? विविध पद्धतीचा आजार असणार हे मेडिसिन आणि अविरत सेवा करणारे हे संस्थेतील सेवक. प्रेम, सहानुभूती, जिव्हाळा आणि माणुसकी जपणारी संस्था. तुका म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा, या न्यायाने संतांची अविरत सेवा करणारे हे डॉक्टर्स, कर्मचारी, अधिकारी, सेवक वर्ग. कृष्ण हरे.
माऊली नमस्कार.
गाव कुठलं?
आम्ही लातूरचे.
लातूरचं.
लातूर.
अच्छा, ही किती दिवस, किती वर्षापासून ही सेवा चालू आहे?
हे नवं वर्ष आहे या संस्थेत.
तोंड
नाही माऊली, ह्यांच्याकडून घ्या वाटलं तर, कारण की मी माझं पहिलंच वर्ष आहे, ह्यांच्याकडून घ्या.
हा, रामकृष्ण हरे. रामकृष्ण हरे माऊली.
रामकृष्ण हरी माऊली बोला.
अच्छा, पहिल्यांदा आपलं नाव काय?
तुकाराम मस्के, नांदेडचे आम्ही.
गाव? ता तालुका तालुका नांदेडचा, जिल्हा बी.
हा, नांदेड प्रॉपर. हो, नांदेडच.
बर, ठीक आहे, ठीक आहे. ही अच्छा, एक सांगा की ही संस्था किती वर्षापासून ही काम करत आहे?
हे यावर्षीचं सेवेचं नववं वर्ष आहे.
असं आहे का? नऊ वर्ष झालं अविरत सेवा संतांची.
हा, नऊ वर्षापासून अविरत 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 पूर्ण.
हा, बरं. इथं सेवेमध्ये काय काय तुम्ही सेवा की?
सेवेमध्ये तुम्हाला इकडे सकाळी नाश्ता, चहा, त्याच्यानंतर दुपारी पूर्ण जेवण आणि हे पूर्ण इथं डॉक्टरांची टीम सहित डॉक्टरची तपासणी आणि मेडिकल पूर्णपणे मोफत मध्ये.
बर, हा, बर, हा, चोवीस तास सेवा.
हो, चोवीस तास पूर्ण सेवा.
अरे बापरे, धन्य बर का हे संस्था आणि तुम्ही लोक.
ही स
असं टोटल वर्कर किती आहेत, म्हणजे असं सेवक किती आहेत टोटल?
सेवक जवळपास शंभर दोन अडीचशे असतील, दोनशे ते अडीचशे.
दोनशे अडीचशे सेवक आहे.
हो.
तो का म्हणे संत सेवा हा माझ्या पूर्वजांचा ठेवा, या न्यायाने अविरत चोवीस तास सेवा करणारे हे सेवक, कर्मचारी वर्ग, असे विविध सुख आणि सुविधा देणारे वारकऱ्यांसाठी ही संस्था. पाहिलं हा, हा समोर असणारा संपूर्ण त्यांचा परिसर आणि हे पावसाचे सतावणार पाहिलं काय, हा पाऊस चालू आहे आणि पावसामध्ये सुद्धा वारकऱ्यांना.